त्याच ठिकाणी गेल्या वेळेला अमोल यामध्ये लोकांनी त्यांना घरी बसवण्याचा निर्धार केल्याची भूमिका या ठिकाणी निश्चितपणे दिसते खरं म्हणजे बांधव आणि भगिनीनो अभिनेता आणि नेत्यात फरक आहे अमोल कोले अभिनेता शिवाजीराव आडराव आमचे नेता आहेत कार्यकर्ते एक वेळ अभिनेता चांगल्या प्रकारचा अभिनय करू शकतो परंतु चांगल्या प्रकारचं विकास काम करू शकत नाही त्याकरता कार्यकर्ता नेता लागतो हे आपले शिवाजीराव आंबाळगाव साहेब या ठिकाणी आपल्या समोर आहेत आणि म्हणून मी परवा एका ठिकाणी आलो होतो त्यावेळेला सांगितलं की आता तुमच्या डायलॉग बाजीला आणि नाटकीपणाला शिरूरची या लोकसभेतील जनता भरणार नाही खरं म्हणजे आपल्याला का मतदा शिरूरच्या लोकसभा क्षेत्रातील लोकांनी करावं तुम्ही तुमच्या ठिकाणी अभिनय करत असाल परंतु माझ्या या कष्ट करणाऱ्या घाण राहणाऱ्या लोकांसाठी पाच वर्षात नेमकं आपण काय केलं ते जरा येऊन या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करा परंतु पाच वर्षाच्या कालावधीमध्ये कुठल्याही गावात संपर्क नाही कवडीचा निधी या ठिकाणी आणला नाही उलट पक्षी मला वाटतं खासदार निधी पण आढळला पूर्णपणाने वापरू शकले नाही ऐंशी टक्के परत निधी केला हे तुमचं कर्तृत्व आणि मला आश्चर्य वाटत एवढा निष्क्रिय खासदार झाल्यानंतर पुन्हा या ठिकाणी लोकांसमोर यायचं धाडस कसं करायचं होतं मी शिवाजीराव आराव साहेबांना पाहिले हे तुमच्यातला माझ्यातला सर्वसामान्य माणूस स्वतःच्या कर्तृत्वाने उद्योग क्षेत्रात स्वतःच नाव उभं केलं परंतु स्वतःचा उद्योग करत असताना माझ्या मातीशी माझी नाल जोडलेली आहे मला या बातीनं जन्म झाला या मातीचं पान फेडायचं त्या भूमिकेत वीस वर्षापूर्वी त्याने निर्धार केला आणि पूर्णपणे इथल्या जनतेसाठी झोपून दिलं पंधरा वर्ष प्रामाणिकपणे तुमच्यासाठी शिवाजीरावांनी काम केलं हे जनता आता त्या ठिकाणी बोलू शकतो त्यामुळे शिवाजीराव चिंता करायचं कारण नाही चित्र स्पष्ट आहे आपली पंधरा वर्षाची तिथल्या जनतेला माहिती आणि पाच वर्षाचं ढोंग नावाचाच कोली आहे त्याच्यामुळे कोला काय दबाडच असतो बरोबर आहे आणि ते ढोंग यातला फरक जनतेला नीट कळतो शिवाजीराव रेकॉर्ड ब्रेक मतदानाने आपण शिरूर लोकसभेत निवडून येणार आहोत बरं तुम्हाला का मतदान करायचं लोकांनी तुम्ही कशासाठी मतदान मागताय कशासाठी उभ्या बरं तुम्ही आहात उद्या शिवाजीरावांनी या ठिकाणी ज्या प्रकल्पांचा उल्लेख केला हजारो कोटीचा निधी लागणार आहे आणि तुम्ही खासदार झालात करणार काय निधी कुठून आणणार एक गोष्ट खरी या देशातील जनतेनं ठरवलंय की या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असणार भाजप आणि महायुतीचं सरकार या देशामध्ये पुन्हा येणार ही काळ्या दगडावरची लेख आहे मग देशात आमच्या मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार राज्यात साहेब फडणवीस साहेब अजितदारांच्या नेतृत्वाखाली राज्यातलं आमचं सरकार तुम्ही करणार काय मग तर आपल्याला निधी हवा असेल केंद्र सरकारच्या माध्यमातून करोडोचा निधी या ठिकाणी आपल्या अपूर्ण प्रकल्पांना पूर्ण करण्यासाठी हवा असेल राज्य सरकारचा आपल्याला पाठबळ हवं असेल तर आपल्याला शिवाजीरावांशिवाय पर्याय नाही आपल्या विकासासाठी त्यांना आशीर्वाद आपल्याला या ठिकाणी द्यावाच लागेल तर आणि तर राहिलेला विकास आपण गतीनं त्या ठिकाणी पुढे नेऊ शकतो मी वेगवेगळी त्यांची भाषण टीव्हीवर सोशल मीडियात ऐकतो एक विकासाच्या मुद्द्यावर शिवाजीराव बोलताना मी त्यांना पाहिलं मी कुठेतरी वाचत की म्हणतात त्यांच्यात अजून मनोमिलन व्हायचं असेल वा या व्यासपीठावर बसले सगळी मंडळी राष्ट्रवादीची असेल शिवसेनेची असेल भाजपची असेल रासपची असेल सेक्युलर जनताची असेल असेल सारी लोक आम्ही एकजुटीनं ताकदीनं शिवाजीरावांच्या मागे उभे असल्याचं चित्र या मतदारसंघामध्ये आपल्याला मतदा दिसत आणि आमचा विचार छोटा नाहीये ही निवडणूक शिवाजीरावांना खासदार व्हायचं याच्यासाठी महत्वाचे नाहीये ही निवडणूक राष्ट्रवादीचा खासदार व्हावा एवढ्यापूर्वी सीमित नाहीये ही निवडणूक देशाची निवडणूक आहे ही निवडणूक बाजवळ आणि भगिरीनो देशाकरता लढवली जाणारी निवडणूक आहे उद्या माझ्या देशाचं भविष्य कोण ठरवू शकतो त्या पंतप्रधानाच्या खुर्चीवर कोण बसू शकतो ही ठरवणारी निवडणूक आहे त्या दृष्टीनं माझ्या बांधवानो आणि भगिनीनो या निवडणुकीकडे पाहण्याची आवश्यकता गेल्या दहा वर्षामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी या देशाला प्रगती नेलं गरिबाच्या कल्याणासाठी दहा वर्ष सातत्याने त्या ठिकाणी काम केलं बांधवानो मला सांगा पंतप्रधानांना आपण टीव्हीवर त्या ठिकाणी पाहत असतो या देशात कष्ट करणारा एवढा पंतप्रधान कधी पाहिला नका जो पंतप्रधान सकाळी उठतो चोवीस तास माझ्या देशाच्या सर्वसामान्य माणसाला काय देता येईल माझा शेतकरी सुखी कशा पद्धतीने होईल माझ्या युवा पिढीचं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी त्यांच्यासाठी मी नेमकं काय केलं पाहिजे महिला भगिनींच्या त्या ठिकाणी सबलीकरणासाठी काय केलं पाहिजे आणि देशामध्ये माझा देश बलशाली कसा होईल दिवस रात्र त्या ठिकाणी काम करणारा नेता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज आपल्यासमोर त्या ठिकाणी आलेले आहेत आणि मग जर दहा वर्षाचं त्याने उभं केलेलं काम त्याच्यावर खऱ्या अर्थानं कळस लावायचा असेल तर पंतप्रधान नरेंद्र मोदींसाठी जे आपण म्हणतो की अब्की बार चार सो पार मग त्या चारशे मध्ये छत्रपतींना जन्माला ज्या मातीनं घातलं जो जन्मभूमी जी छत्रपतींची आहे त्या मातीतला शिवाजी चारशे मध्ये असणार की नाही हे आपण म्हणतो तर आपण खऱ्या छत्रपतींच्या बाबा का आणि कशासाठी उभं करायचं या ठिकाणी जी विकास कामं झाली ती आमचे मुख्यमंत्री असताना आमच्या देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली झाली चाचसा माणसातल्या त्या ठिकाणी पाण्याचा विषय होता जवळपास अठरा एकोणीसशे कोटी देवेंद्रजी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले अजितदादांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी अनेक प्रकारच्या विकासाच्या योजना आल्या शिवाजीरावांनी सुद्धा प्रचंड प्रमाणावर काम केलं जे केलं ते आम्ही केलं तुम्ही काय केलं तुम्ही काय केलं मला मगाशी आमचे रवी तालुका अध्यक्ष सांगत होते मला खरं म्हणजे मी सहकारात काम करतो एका जिल्हा मध्यवर्ती बँकेचा या ठिकाणी मी अध्यक्ष आहे आणि त्याच्यामुळे कारखाना म्हटला सहकार म्हटलं की मी जरा त्या ठिकाणी चौकशी करत असतो सहकारी साखर कारखाना आहे बरोबर चालू आहे का कारखाना बंद हे आमचं कर्तृत्व म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या कष्टावर या ठिकाणी कारखाना उभा राहिला मला वाटतं मल्लिकार्जुन या देवस्थानं या ठिकाणी शंभर सव्वाशे हेक्टरची जागा त्या कारखान्याला तिने त्या सांगितलं होतं मल्लिकार्जुन नाव कारखान्याला तर नाव दिलं नाही कारखान्याला स्वतःच्या वडिलांच नाव दिलं अरे जे दे देवाला बसवतात ते दे त्या ठिकाणी जनतेसाठी काय काम करतात व्यंकटेश्वर कर तुमचा साथी साथ कारखाना तो त्या ठिकाणी चालणार त्याच्यावर असणारा कर्ज तुम्ही त्या ठिकाणी फेटणार ताकी पंधरा किलोमीटर मध्ये प्रचंड प्रमाणावर ऊस असताना तुमचा खासगी कारखाना त्या ठिकाणी चालणार आणि सर्वसामान्य माणसांचा घोडगंगा बंद राहणार अशोक पवार तुम्हाला हिशोब चुकवावा लागेल निवडणुकीनंतर आपण या घोडगंगामध्ये काय घोड मारलंय ते जनतेसमोर शिजूरवासियांसमोर उघड केल्याशिवाय आम्ही राहणार नाही त्याची किंमत ही तुम्हाला मोजावी लागणार मी आज आश्वस्त करतो मी नावराला आलोय शिवाजीराव आपल्याला शब्द देतो रवीजी आपण जे सगळे संचालक असाल त्यांनी त्या ठिकाणी माझ्याकडे या या घोडगंगाला पुन्हा पूर्व वैभवाचे दिवस आपण आणू पुढचा गरीब हंगाम होण्यापूर्वी आपण हा कारखाना इथल्या जनतेच्या सेवेला आमच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी उभा करू बर प्रवीण दरेकरचं ठिकाणी मी नाव सांगेन ते जिवंत करण्याचं काम प्रवीण दरेकरनी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये केले अनेक कारखाने सांगेन मग नाशिकचा असेल विठ्ठल सहकारी सरकार का त्यावे आमदार त्यांचा होता बंद होता सेल गोडगण परिस्थिती होती मी त्या ठिकाणी गेलो अभिजित मुंबई जिल्हा बँकेच्या वतीनं लागेल ती ताकद साठ कोटी बी विठ्ठल कारखान्याला दिले आज दिमागदार पद्धतीनं गैर हंगाम त्या ठिकाणी घेतला जातोय कालच आमचे देवेंद्रजी होते म्हणून ते अभिजित पाटील त्यांनी उपकाराची परत केली काही दिवसापूर्वी आपल्या पुण्याच्या नेत्यांना जाणता राज्यांना भुल होते परंतु ज्या दिवशी त्याला देवेंद्रजी सांगितलं पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदींसाठी त्यांनी काल जाहीर सभा घेऊन भाजपाने महायुतीला त्यांनी समर्थन केलं म्हणून तुमच्या या कारखान्यामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी आपण लक्ष घालू भागवादांनी बघिनी माझी एवढीच विनंती की निवडणूक आपल्या देशासाठी असल्यानं आणि या, या निवडणुकीमध्ये पंतप्रधानांनी करून दाखवलं करुं। म्हणजे गेली साठ सत्तर वर्षाचा इतिहास तपासा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची नऊ वर्षाची कारकीर्द आपण त्या ठिकाणी देशातील सर्वसामान्य माणसांना चार कोटी घरं उपलब्ध करून दिली पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून जवळपास दहा कोटी जनतेला त्या ठिकाणी उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून गॅस उपलब्ध करून दिली माझ्या माता भगिनींसाठी शौचालय नसायचं इज्जत घर त्या ठिकाणी निर्माण केलं जवळपास बारा कोटीची स्वच्छताग्रह या देशामध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण निर्माण केली केंद्र सरकारनं त्या ठिकाणी निर्माण केली चौदा कोटी घरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केलं जवळपास पंचवीस कोटीच्या वर गरीबीतून लोकांना गरीबीच्या बाहेर काढलं कोट्यावधीची जनधन अकाउंट उघडली गेली त्या ठिकाणी ऐंशी कोटी घरामध्ये पाच किलोचं पाच पाच किलोचं अन्नधान्य देण्याचा विक्रम केला असेल तो पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केला हे आपण विसरणार आहोत का सतत गरिबाच्या कल्याणाचा विचार करणारा नेता आणि मग त्यांना आम्ही पाठबळ देणार आशीर्वाद देणार नाहीतर कोणाला देणार आयुष्यमान भारतची कारणं आहेत का आपल्याकडे आहेत आपल्याकडे आयुष्यमान भारतची पूर्वी एखाद्या गरीबाला जर त्या ठिकाणी आजार झाला डॉक्टरकडे जायचं असेल एखादा ऑपरेशन असेल तर केवळ पैसे नाहीत केवळ गरीबी आहे म्हणून मृत्यूचा कवटाळायचा आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी निश्चय केला मी एक छोट्या कुटुंबात आलेलो आहे कष्ट काय असतात दुःख काय असतात आधार पड पैसे नसल्यावर काय व्यथा होतात मला माहीत आहे म्हणून माझ्या या देशामध्ये पैसे नाहीत म्हणून कोण मरता कामाने पाच लाखाचं सुरक्षा कवच आरोग्याचं आयुष्यमान भारताचं मिळालं एकही माणूस आता पैसे नाही म्हणून त्या ठिकाणी ऑपरेशन होणार नाही असं या देशामध्ये होणार नाही ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा आता सत्तर वर्षाच्या वर आयुष्यमान भारतची योजना लागू होते माझ्या शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी सहा लाख सहा हजार रुपये वर्षाला पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे थेट मध्ये येतात त्यात भर म्हणून आणखी सहा हजार राज्य सरकारने त्या ठिकाणी दिले बर पूर्वीच आपल्याला माहित आहे केंद्रातला पैसे आले की त्या ठिकाणी आपल्या हातात किती मिळायचे पण पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ठरवलं आणि तत्कालीन राजीव गांधी पंतप्रधान होते तेव्हा ते म्हणायचे त्यांनी सांगितलं होतं की जर शंभर रुपये मी केंद्रात पाठवले तर केवळ पंधरा रुपये सर्वसामान्य माणसाच्या हातामध्ये लाभार्थ्याच्या हातामध्ये मिळतात मोदी साहेबांनी या मधली दलाली काढून टाकली त्या ठिकाणी काँग्रेसचे दलाल असायचे म्हणजे त्या ठिकाणी काम मिळवून देण्यासाठी त्यांना दलाली द्यायला लागायची किंवा ते घ्यायचे मोदी साहेबांनी सांगितलं हा कामाचा कष्टकऱ्यांचा पैसा आहे शंभर रुपये त्या ठिकाणी निघाले त्या ठिकाणी लाभार्थ्याच्या अकाउंट मध्ये थेट शंभर रुपये येतात एकही रुपया त्या ठिकाणी फुकटत नाही हे मोदी सरकार आहे हे मोदी सरकार आहे जे त्या ठिकाणी दिल्लीत बसून माझ्या या नावऱ्याच्या माणसाला काय पाहिजे हा विचार करणारा पंतप्रधान आज नियतीनं परमेश्वराने आपल्याला दिलेला आहे मग त्यांना आपण जपणार आहोत की राहुल गांधीला नेतृत्व देणार आहोत मला सांगावं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या समोर राहुल गांधी कुठे आजूबाजूला तरी फिरकू शकतो का म्हणजे मुळातच त्या ठिकाणी बोटवटपणा कुठल्याही प्रकारचं गांभीर्य नाही असा माणूस आपल्या देशाला काय नेतृत्व देऊ शकतो आणि म्हणून जर पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब या देशाच्या पंतप्रधान व्हावेत वाटत असेल तर या छत्रपतींच्या भूमींना शिवाजीराव लाखोच्या मताधिक्यानं निवडून आले पाहिजे याची काळजी आपण त्या ठिकाणी घ्यायची छत्रपतींचा प्रदेश छत्रपतींचा जन्म झाला त्या भूमीतले आपण आहोत या पावन पावनभूमीतले माळे आपण आहोत आणि ज्या ज्या वेळेला या ठिकाणी महाराष्ट्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आले लातूरची सभा असो दुसऱ्या सभा असो छत्रपतींच्या कारभाराचा त्यांनी सातत्यानं उल्लेख केला आणि त्यामुळे छत्रपतींच्या आदर्शावर चालणारा पंतप्रधान या ठिकाणी असताना त्या मातीतला खासदार हा त्याच पंतप्रधानांच्या माळेमध्ये जाऊन बसला पाहिजे हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे आमच्या नाना शितोळेला ना मी दे धन्यवाद देईन यामोशी समाज जो आहे या समाजासाठी सातत्यानं काम करतात गेले दहा वर्ष या संघटनेच्या माध्यमातून जय मल्हारच्या माध्यमातून रामोशी समाज असेल समाजाचे समाज असेल धनगर समाज असेल मातंग समाज असेल अठरापकड जाती असतील ओबीसी समाज असेल या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी बदल व्हावा यासाठी प्रामाणिकपणे काम आहेत काय या समाजाला आतापर्यंत कोण काय देऊ शकला नाही बहुजन समाजाच्या नाव्या बिजन समाजाच्या आयुष्यामध्ये काही उत्कर्ष होईल त्यांच्या जीवनामध्ये चांगलं काय होईल असा या जाणता राज्यांनी कधी प्रयत्न केला नाही केवळ लोक म्हणजे आमच्या मताची फॅक्टरी एवढंच तुमच्याकडे त्या ठिकाणी पाहिजे देवेंद्रजी त्या ठिकाणी या नाना साहेबांची मागणी होती या बैरड समाजासाठी महामंडळ पाहिजे राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ त्या ठिकाणी आमच्या सरकारने स्थापन केलं केवळ स्थापन केले नाही तर आवश्यक तो दिवशी तरतूद सुद्धा हेच सरकार या ठिकाणी करत धनगर समाजाचे धनगर समाजाच्या त्या ठिकाणी आदिवासी सदृश्य ज्या ज्या सवलती पाहिजेत धनगरवाडीचा रस्ता असेल धनगरांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल त्यांना ज्या ज्या सवलती देता येतील त्या त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आमच्या आपल्या सरकारने त्या ठिकाणी केलाय आणि म्हणून या बहुजन समाजाची काळजी त्या ठिकाणी सरकार घेत आहे आणि जो मराठा समाज या महाराष्ट्रामध्ये आहे त्याला सुद्धा मराठ्यांना आरक्षण देण्याचं काम या शिंदे सरकारने केलंय हेही या ठिकाणी मी अभिमानानं आपल्याला सांगू इच्छितो त्यामुळे सगळ्यांना बरोबर घेऊन त्या छत्रपतींनी आम्हाला आदर्श दिला त्यांच्या त्या ठिकाणी राज्यामध्ये पगड जमाती त्यांच्या सोबत होत्या रयतेचं राज्य त्या ठिकाणी निर्माण केलं होतं आणि तेच आदर्श तोच आदर्श घेत या देशामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र दे मोदी साहेबांना कारभार करायचा या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी शिंदेसाहेब असतील देवेंद्रजी असतील अजितदादा असतील यांना कारभार करायचा मला सांगावं देवेंद्रजी मुख्यमंत्री या राज्याचे होते पाच वर्ष उपमुख्यमंत्री झाले एकनाथ शिंदे त्या ठिकाणी मंत्री होते चाळीस आमदार शिवाजीरावांसह तेरा खासदारांना घेऊन मुख्यमंत्री झाले अजितदादा राज्याचे विरोधी पक्ष नेते होते सरकारमध्ये आले उपमुख्यमंत्री झाले कुणीही आपल्या पदाचा विचार केला नाही मी कोण होतो काय झालो यापेक्षा माझ्या जनतेला काय हवंय आम्ही मोठे छोटे महत्वाचे नाही तर सर्वसामान्य माणसांचा विकास हा आमच्यासाठी मोठा आहे त्या भावनेत नाही सगळेजण घट्टपणे तुमच्यासाठी काम करू इच्छित आहेत आणि म्हणून शिवाजीराव शिवसेनेत होते धनुष्यबाणावर वा त्यांनी त्या ठिकाणी निवडणुका लढवल्या होत्या आज ते घेऊन आपल्या समोर आलेले आहेत आपल्याला घड्याळाला मतदान करायचं आहे घड्याळाला मतदान म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना मतदान जाणार आहे हे आपण त्या ठिकाणी लक्षात ठेव आपला देश आज जगामध्ये त्या ठिकाणी नाव लौकिक मिळवतो पूर्वी आपल्या देशाला परदेशामध्ये त्या प्रमाणात किंमत नसायची भारतातली लोक की पोअर कंट्री गरीब देश आपल्याला महत्व नव्हतं दस सुद्धा आपल्या पंतप्रधानांना त्या ठिकाणी अमेरिकेचा व्हिसा मिळत नव्हता हो आज काय परिस्थिती आज कुठल्याही देशात गेलं भारतात एखादा एखाद्या आला तर त्याच्याकडे आदरानं पाहिलं जातं ज्या पंतप्रधानांना परदेशात आमचा विसा नाकारला होता त्या देशाचे पंतप्रधान राष्ट्रपती मोदी साहेबांना साथ करायला मुजरा घालायला त्या ठिकाणी आज हजर राहतात हा देश ज्या वेळेला मोदी साहेबांनी या देशाचं नेतृत्व हातात घेतलं त्यावेळेला आपण किती अर्थगोष्ट होतो आपण जगामध्ये अकराव्या क्रमांकावर होतो आणि ज्या वेळेला आता आपली जगातली पाचवी अर्थव्यवस्था हो।। आपण आहोत म्हणजे त्याची झपाट्याने बदलला आपण अकरा नंबरवर ना पाचव्या क्रमांकावर देशातली अर्थव्यवस्था आज आपली आहे आणि मोदी साहेबांचं स्वप्न आहे की मला या देशाचा तिसऱ्यांदा पंतप्रधान करा जगातली तिसरी अर्थव्यवस्था आपला भारत देश असेल हा विश्वास आज त्या ठिकाणी मोदी साहेबांनी आपल्याला दिलाय आणि म्हणून आपल्या देशासाठी या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी आपल्याला मोदी साहेबांशिवाय पर्याय नाही आपल्याला महायुतीच्या सरकारशिवाय पर्याय नाही या ठिकाणी ते रस्ते दिसत आहेत अरे तुम्ही अमोल बोलले दुसऱ्याच्या त्या ठिकाणी सेर्याची तरी कशाला त्या ठिकाणी लबाडी करता आमच्या गडकरी साहेबांनी केवळ महाराष्ट्रात नाही या देशामध्ये रस्त्यांचं जाळे गेले पन्नास वर्ष झालं नाही ते गडकरी साहेबांनी रस्ते विकास मंत्री म्हणून या ठिकाणी केलं आपलं जे जे स्वप्न आहे ते केवळ मोदी साहेब आणि मोदी साहेब पूर्ण करू शकतात यासाठी माझी आपल्या सगळ्या जनतेला या ठिकाणी विनंती आहे की विकास आम्हीच करणार आहोत या ठिकाणी दादा आहेत मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आहेत देवेंद्रजी आहेत दिघांचे घट्टी नेतृत्वाची आज त्या ठिकाणी लेखी झालेली आहे केंद्रामध्ये येणार सरकार आपलं आणि उद्या केंद्राच्या माध्यमातून या महाराष्ट्राला पुन्हा एक या देशामध्ये जर त्या ठिकाणी प्रथम क्रमांकावर ठेवायचा असेल तर आपल्याला मोदी साहेबांशिवाय पर्याय नाही आणि म्हणून माझी आपल्याला या ठिकाणी विनंती आहे आज मेरठ समाजाचे कार्यकर्ते जमलेले सगळ्याला वाटतं आमचे नानासाहेब एवढे काम करतात काय होणार नानासाहेबांच्या समोर मी आपल्या समोर सांगतो मी चांगला वकील आहे आणि माझे वकिली देवेंद्रजी चालते तुमच्या नानासाहेबांना कधी ना, ना कधी कदी त्या ठिकाणी विधिमंडळाकडे महाराष्ट्र सरकारमध्ये आणण्याची संधी आपण त्या ठिकाणी निश्चितपणे देऊ कारण शेवटी जो भटका समाज आहे जो गरीब समाज आहे जो वंचित समाज आहे जो उपेक्षित आहे त्या समाजांना जो नेतृत्व येत त्याला ज्या संवेदना असतात त्या एसी मध्ये बसून नेतृत्व करणाऱ्या नेत्याला येत नाही म्हणून तळागाळातले कार्यकर्ते मोठे झाले पाहिजे मानाच्या ठिकाणी अधिकाराच्या ठिकाणी गेले पाहिजे कारण तुम्ही आज विश्वास त्यांच्यावर टाकताय तो आणखी ताकदी न टाका तुमच्या समाजाचं भविष्य नक्की उज्ज्वल देवेंद्रजींचं प्रेम आज या सर्व समाजावर आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शिवाजीरावांच्या सहकार्यानं समाजाला एक ताकद आणि दिशा देण्याचं काम निश्चितपणे या ठिकाणी करू हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझी आपल्याला विनंती तसा आमचा बेरळ बेडर समाज रामोशी समाज या दड्या छातीचा आहे आपल्याकडे इकडे आता कोण आजूबाजूला अमोल कोल्हे आले तर त्याला जा विचारला पाहिजे बाबा पाच वर्षात काय केले खरं म्हणजे गावा गावामध्ये लोकांनी त्या ठिकाणी बंदी घातली पाहिजे गावागावामध्ये लोकांनी बॅनर ठेवून चले जेव्हा अमोल कोल्हे बोललं पाहिजे कारण अमोल कोलेने आपल्या पाच वर्षाच्या कार्तीमध्ये कवडीचा विकास या ठिकाणी केला नाही आणि मग जर अमोल कोले कवडीचा विकास करत नसतील तर त्याला तवडी मोल करण्याच काम ही जनता नक्की करेल हा विश्वास या ठिकाणी देतो आणि शिवाजी बटन राष्ट्रीय हा आपला शिलेदार ज्यांच्या नावाचा शिवाजी आहे खऱ्या अर्थानं छत्रपतींचा वारसा त्या ठिकाणी चालवणारा सर्व समाजासाठी काम करणारा ज्यांनी दहा वर्ष आपल्या या लोकसभा क्षेत्राला विकास दाखवला त्या शिवाजीरावांना पुन्हा एकदा सत्ता येणाऱ्या मोदींच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये खासदार म्हणून पाठवा अशा प्रकारची नम्र विनंती मी आपल्याला करतो आणि ते आपण काम कराल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करून आपण सारे जण मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिला शिवाजीरावांचं काम करा घड्याळाचा प्रचार करा आणि या शिरूल विधानसभेतला लाखाच्या पुढे मताधित्य शिवाजना देऊन एक इतिहास रसा अशा प्रकारचं कळकळीचं आवाहन करतो नि मी थांबतो धन्यवाद जय हिंद महाराष्ट्र भारत माता